नमस्कार, जय श्रीराम. मी सात्यकी अशोक सावरकर. स्वातंत्र्यवीर सावरकरांचं नाव उच्चारलं की अनेक लोकांच्या डोळ्यांसमोर येतात ते क्रांतिकारकांचे मुकुटमणी स्वातंत्र्यवीर सावरकर, पण माझ्या डोळ्यांसमोर येतात ते हिंदुत्वाचे उद्गाते स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर, अर्थात हिंदू संघटक सावरकर. सावरकरांचं हिंदुत्व अनेक लोकांना कम्युनल वाटतं, सांप्रदायिक वाटतं, भेदभाव निर्माण करणारं वाटतं, पण त्यांच्या लिखाणाचं जर आपण वाचन केलं तर आपल्याला त्याच्यातून समजेल की स्वातंत्र्यवीर सावरकरांचं हिंदुत्व म्हणजे हिंदूंचं बंधुत्व होतं, हिंदूंचं एकत्व होतं. आज या हिंदू बंधुत्वाची कधी नव्हे ती आवश्यकता निर्माण झालेली आहे. एक राष्ट्र म्हणून, एक देश म्हणून आपण सक्षम आहोत हे आपण आपल्या शत्रूला ऑपरेशन सिंदूर करून दाखवून दिलेलं आहे. आणि इथून पुढे अशी आक्रमणं जर टाळायची असतील तर हिंदू मानसिकता ही सत्तेत पाहिजे, ती केंद्रात पाहिजे, ती शासनकर्ती पाहिजे, ज्याने या आपल्या राष्ट्राची ओळख इतके वर्ष टिकवून ठेवलेली आहे ती अशीच पुढे टिकवून ठेवायची असेल तर सावरकरांच्या हिंदुत्वाला पर्याय नाही. धन्यवाद.